Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. Sahyadri बुलेटिन बातमीपत्रात तुमचं स्वागत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मागील काही दिवसांपासून सतत आंदोलन करणारे मनोज जरांगे यांनी आज मोठी घोषणा केली. मराठा आंदोलन 3 मार्चपर्यंत स्थगित करण्यात येत असून तोपर्यंत फक्त धरणे आंदोलन केले जाणार आहे. परीक्षा असल्याने 3 मार्चपर्यंत आंदोलन स्थगित करण्यात येत असल्याची माहिती जरांगे यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यवतमाळमधील भारी गावाजवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. तब्बल 45 एकरावर उभारण्यात आलेल्या कार्यक्रमस्थळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 1.5 लाखांहून अधिक बचत गटांच्या महिलांना संबोधित करणार आहेत. गेल्या आठवडाभरापासून ही सभेची तयारी करण्यात येत आहे. मात्र या सभास्थळी लावण्यात आलेल्या असंख्य खुर्च्यांवर राहुल गांधी यांचे स्टिकर लावण्यात आले असून यात काँग्रेसला देण्याचे आवाहन करणारी जाहिरात करण्यात आली आहे. त्यामुळे मोदींच्या सभेत राहुल गांधींच्या स्टिकरवर लावलेल्या खुर्च्या का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला असून या खुर्च्यांची जोरदार चर्चा रंगली आहे. नाशिकमध्ये आदिवासी शेतकरी आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. माकप आणि किसान सभेच्या शिष्टमंडळांची चर्चा निष्फळ ठरल्यानंतर आंदोलन आक्रमक झाले आहे. शेतकऱ्यांनी रस्ता रोको केला आहे. आदिवासी शेतकऱ्यांनी नाशिकच्या मुख्य चौकात चक्काजाम करण्यास सुरुवात केली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत इथून हटणार नाही अशी भूमिका आंदोलक आदिवासी शेतकऱ्यांनी घेतली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथे रुग्णालयात उपचार घेण्यासाठी दाखल झाले आहेत. पत्रकार परिषदेमध्ये आई बहीण तुम्हाला आहे आणि त्यांना मारलं तर कसं होईल असं भाष्य केलं होतं. याच शब्दांना आज अधिवेशनामध्ये मांडण्यात आला आणि मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या शब्दाचा निषेध केला होता. यावरून आज मनोज जरांगे पाटील यांनी मी अनावधानाने बोललो असेल त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो अशा शब्दात माफी मागितली आहे. यशवंतराव चव्हाण यांच्यापासून अनेकांना मी पाहिले आहे, मात्र जबाबदार पदावरील व्यक्तीने असे पोरकट आरोप केले मी याआधी कधीही पाहिलेलं नाही अशा शब्दात जरांगे शरद पवार यांची स्क्रिप्ट बोलतात. या आरोपाला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. हे आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाही तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
Sahyadri बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अवकाळी पावसानंतर नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिल्यानंतर वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यात झालेल्या नुकसानीची तहसीलदार शीतल बंडगर ह्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करतायत. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालं असून झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून अहवाल तातडीने सरकारला सादर करू असं त्यांनी सांगितलं आहे.
आपल्या मंगरुळपीर तालुक्यामध्ये काल रात्री झालेला गारपीट, त्यानंतर पाऊस आणि वादळ याच्यामुळे आपल्या तराळा, पेडगाव, नागी या काही भागांमध्ये जे संत्रा पिकाचं आणि गहू पिकाचं विशेषतः जे नुकसान झालं आहे त्याची आज पाहणी आम्ही करत आहोत. आमच्या प्रशासनामार्फत आम्ही पूर्ण वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन ही तपासणी तलाठी मंडळ अधिकारी यांच्यामार्फत चालू आहे आणि याचा जो अहवाल आहे, नुकसान झालेलं दिसून येतं आहे आपल्याला, त्याचा अहवाल आम्ही वरिष्ठ कार्यालयामध्ये प्रशासनाकडे पाठवून देणार आहोत.
हिल लाईन पोलीस ठाण्यात भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला होता. या प्रकरणी ते सध्या न्यायालयात कोठडीत आहेत. असं असताना कल्याण पूर्वेच्या विधानसभा मतदारसंघात आमदार गायकवाड यांच्यानंतर अचानक त्यांच्या पत्नी या राजकारणामध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या एक आठवड्याभरापासून मतदारसंघामध्ये भाजपा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसोबत त्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्याशी चर्चा सुरू केली आहे. त्याचबरोबर मतदारसंघातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन त्यांच्या माध्यमातून केले जात आहे. कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील आशेळेपाडा भागात देखील भाजपा कार्यकर्त्यांच्या मोठ्या संख्येने त्यांनी विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. गणपत गायकवाड यांच्यानंतर आपण राजकारणात सक्रिय राहणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपर्यंत गणपत गायकवाड जर राजकारणात सक्रिय झाले नाही तर मात्र त्यांच्या पत्नी या विधानसभा मतदारसंघाच्या दावेदार असतील अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे.
जनता पार्टीचा विकासाचा संकल्प घेऊन आमदार गणपत गायकवाड काम करत होते व आता हा विकासाचा संकल्पाचा मार्ग न थांबवता याकरिता हे कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी गायकवाड साहेबांचा परिवार समर्थ आहे आणि जनताही त्यांच्या सोबत आहे.
आता तुम्ही राजकारणात सक्रिय असणार का?
हो, राहील.
टाळमृदुंगांचा गजर, अमाप उत्साह अशा भक्तिमय वातावरणात आमदार नितेश देशमुखांची शेतकरी संवाद संघर्ष अकोल्यातल्या दहीहंडा गावात पोहोचली आहे. या संवाद यात्रेचं जेसीबीतून फुल उधळून ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार देशमुखांनी गावात वारकऱ्यांसोबत टाळ मृदुंगांच्या गजरात आनंद लुटलाय.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्याच याच दौऱ्याच्या निमित्ताने आज यवतमाळ जिल्ह्यातील अनेक दैनिकांमध्ये महायुतीकडून मोदींच्या स्वागताच्या जाहिराती देण्यात आल्या आहेत. मात्र नरेंद्र मोदी यांच्या स्वागताच्या महायुतीच्या वर्तमानपत्रातील जाहिरातीत खासदार भावना गवळी यांचे फोटो गायब असल्याने पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भावना गवळी यांच्या हस्ते राखी बांधून त्यांना आपली बहीण मानलेलं आहे. त्यामुळे महायुतीच्या जाहिरातीतून मोदींच्या बहिणीचाच फोटो गायब झाल्याची चर्चा पाहायला मिळत आहे. मुंबईतील भाईंदर येथे मोठी दुर्दैवी घटना घडली आहे. मुंबईच्या भाईंदर येथील झोपडपट्टीत आग लागल्याची बातमी समोर येते. भाईंदर आझादनगर झोपडपट्टीला ही आग लागली आहे. भाईंदरतील पूर्वेकडील गोल्ड नेट सर्कलजवळील आझादनगर झोपडपट्टीत आग लागली आहे. आज सकाळी ही आग अचानक लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आगीत काही जण जखमी झाल्याची माहिती मिळते. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच संपते. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.